आपल्या बहिणीला आणण्यासाठी क्रेटा घेऊन नाशिक जिल्ह्यातील विंचूर येथून कोपरगाव तालुक्यातील पुणतांबा फाटा येथे निघालेल्या तरुणाचा कार आणि खाजगी बसच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कोपरगाव तालुक्यातील नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्तीजवळ 14 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडला. महामार्गावरून जात असताना कार आणि खाजगी बसची जोरदार धडक झाली. कारने अचानक पेट घेतला आणि काही क्षणातच कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. या भयंकर आगीत कार चालक जळून जागीच मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडली. मुजाहिद पप्पू शेख, वय अंदाजे 27 वर्ष, राहणार विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक असे अपघातात होरपळून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की खाजगी बस शिर्डीवरून इंदोरच्या दिशेने जात असताना कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाटाजवळ पोहोचली. समोरून येवल्याहून कोपरगावच्या दिशेने जाणाऱ्या क्रेटा वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेनंतर बसचा पुढील भाग चक्काचूर झाला, तर क्रेटाने पेट घेऊन जळून खाक झाली. बसमधील अनेक प्रवासी किरकोळ जखमी झाले. अपघात होताच प्रसंगावधान राखून बसमधील प्रवाशांनी तातडीने बसमधून उतरून आपला जीव वाचवला. घटनास्थळी कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल तसेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन दल तातडीने दाखल झाले आणि दोन्ही पथकांनी संयुक्तपणे कारवरील आग विझवण्यात यश मिळवले. बसमधील प्रवाशांना स्थानिकांनी मदत केली. मात्र क्रेटाने पेट घेतला असता गाडी CNG आहे की काय अशी चर्चा झाल्यानंतर गाडीजवळ कोणी गेलाच नाही. अपघातामुळे नगर मनमाड महामार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कोपरगाव शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातामुळे नगर मनमाड महामार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कोपरगाव शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचे काम युद्धपातळीवर केले. जवळपास अर्धा तास कार जळत असल्याने कारमधील तरुण पूर्णपणे राख झाल्याची माहिती आहे. पुढील तपास कोपरगाव पोलीस करीत आहे. सदर मयत तरुण मुजाहिद याचे विंचूर येथे चिकनचे दुकान असून मनमिळाऊ स्वभावाचा असल्याचे स्थानिकांनी म्हटले असून त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बसमधील प्रवाशांना किरकोळ स्वरूपाची इजा झाली असून काहींवर कोपरगावच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.